गेल्या काही काळात बॉलिवूड सिनेविश्वात अनेक स्टार किड्स आणि नवोदित कलाकारांचं डेब्यू झालंय, ज्यामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा नातू आणि लोकसभा सदस्य प्रणिती शिंदे यांचा भाचा वीर पहाडियाचा समावेश आहे. गेल्या शुक्रवारी चोवीस जानेवारीला सिनेमा थिएटरमध्ये प्रदर्शित झालेला स्काय फोर्स या सिनेमाच्या माध्यमातून त्यानं अभिनय क्षेत्रात पदार्पण केलंय. या सिनेमाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. दरम्यान एवढ्या मोठ्या आणि ताकदवार राजकीय घराण्याशी संबंध असताना वीरने अभिनय क्षेत्र का निवडलं याविषयी त्यानं स्वतःच स्पष्टीकरण दिले. राजकीय घराण्याचा वारसा लाभलेला वीर पहाडिया यानं अभिनय क्षेत्रात का वळाला असा प्रश्न अनेकांना पडलाय. त्याच्या पहिल्या सिनेमाला प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद देत त्याच्या अभिनयाची तारीफ केली आहे. मात्र हा प्रश्न अनुत्तरित होता. अखेर यावर स्वतः वीर पहाडियानं मौन सोडलंय. एका नामांकित वृत्तवाहिनीशी बोलताना वीर म्हणाला, माझ्या कुटुंबातील लोकांनी आयुष्यात खूप काही मिळवलंय. मला माहीत होतं या घराण्यात असण्याचा अर्थ आपण एका छत्रछायेत आहोत असा आहे. अभिनेत्याने पुढं म्हटलंय, मला कायमचं सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं करायचं आहे हे मला खूप आधीपासून माहीत होतं. मला स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण करायची होती. मला आठवतंय, जेव्हा मी एखाद्या खोलीत जायचो तेव्हा मला एका गोष्टीची सदैव जाणीव व्हायची, ती अशी की मला माझ्या कुटुंबामुळे ओळखलं जावं अशी माझी अजिबात इच्छा नाही. मला नेहमी असं वाटायचं की मी कोण आहे आणि मी काय घेऊन आलो आहे, त्यामुळे लोकांनी मला ओळखावं. यावेळी अभिनेत्यानं आपल्या बालपणाविषयी बोलताना सांगितलं, राजकीय घराण्यातून असण्याचं बरेच दुष्परिणाम आहेत, तरी मी माझं बालपण आणि तारुण्य सामान्यांप्रमाणे जगण्यात यशस्वी राहिलो. जेव्हा मी पाच वर्षाचा होतो तेव्हा मला माहीत होतं आपलं आयुष्य फार सुरक्षित आहे. अशी अनेक कारणं आहेत ज्यामुळं आम्ही काही गोष्टी करू शकत नाही, पण तरीही मी माझं आयुष्य आत्तापर्यंत साधेपणानं जगू शकलो. माझे खूप मित्र नाहीत, पण जे आहेत ते देशातील अत्यंत साधारण आणि सरळ लोक आहेत. अभिनेता वीर पहाडियाच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं तर स्काय फोर्समध्ये काम करण्याआधी त्यानं भेडिया सिनेमासाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणूनही काम केलं आहे.